चाळीस दिवसांपूर्वी धूमधडाक्यात विवाह झाला, परंतु यात मध्येच असे काही झाले की पत्नीने राहत्या घरात तर पतीने शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. नक्की काय आहे हे प्रकरण, चला जाणून घेऊया. त्या अगोदर आपल्या चॅनलवरती नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. अक्षय गालफाडे वय वर्ष सत्तावीस व पत्नी शुभांगी वय वर्ष एकवीस असे मृत दाम्पत्याचे नाव आहे. अक्षय हा पुण्यात लाईट फिटिंगचे काम करतो. लग्नासाठी त्याने सुट्टी घेतली होती. बुधवारी तो परत पुण्याला जात होता. यावेळी शुभांगीनेही पुण्याला राहायला जाण्याचा हट्ट धरला. अक्षयने समजावल्यानंतरही तिने ऐकले नाही. अक्षय पुण्याला बसमधून जाण्यासाठी गेला असता इकडे पत्नीने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. हा प्रकार समजल्यानंतर अक्षय परत आला. यावेळी त्याच्या सासरच्या लोकांकडून त्याला प्रश्न विचारण्यात आले आणि त्याला कारणीभूत ठरवले. याच तणावातून अक्षयनेही शेतात जाऊन झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र गुरुवारी दुपारी एकाच चितेवर त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.